पोलिसांच्या तक्रारीसाठी एएसपी नवदीप अग्रवाल यांची दूरदृश्य प्रणाली. वाशिम जिल्ह्यात प्रथमच जिल्हा पोलीस विभागाकडून नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी जिल्हा पोलीस उपअधीक्षक नवदीप अग्रवाल यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधण्यासाठी QR कोडसह लिंक तयार केली आहे. त्यानुसार जनतेला तक्रार करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार प्रथम पोलीस ठाणे स्तरावर तक्रार करावी. आपले समाधान न झाल्यास QR code scanner app प्लेस्टोअरवरून QR code scan app download करावे. QR code scan उपलब्ध QR code scan करावा. लिंक उघडा. कोड स्कॅन झाल्यावर दिसणाऱ्या लिंकवर क्लिक करावे. त्यानंतर वेळ निश्चित करावी. माहिती भरा पानावर नाव, ईमेल, फोन नंबर, पोलीस ठाण्याचे नाव, तक्रारीची माहिती निश्चित करून क्लिक करावे. त्यानंतर गुगल लिंक प्राप्त झाल्यानंतर आपण थेट सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांचे कार्यालयाशी जोडले जाऊन तक्रारीचे निवारण होईल. प्रतिनिधी गोपाल तिवारी.